नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज करणार आहे वरीचा भात. त्यासाठी मी इथे घेतले वरी एक वाटी, शेंगदाणे एक वाटी घेतली, लाल तिखट घेतले, भगवती म्हणतात त्याला, मिरची घेतली चिरून, पाणी गरम करून घेतले, मीठ, तेल. पहिल्यांदा आपण वरी भाजून घ्यायचे. पहिल्यांदा वरी भाजून घ्यायची. वरीचा भात करत असताना पहिल्यांदा वरी पहिल्यांदा भाजून घ्यायची असते. आपण तिखट करणार आहे वरीचा भात, त्यामुळे इथे लाल तिखट आणि मिरची चिरून घेतली. आणि आता हे वरीचं तांदूळ चांगलं भाजून घ्यायचं, पांढरं होतं ते भाजल्यानंतर. बघा कलर बदलतोय कसा भाजल तसा. बघू शकताय वरीचा कलर कसा बदललाय. आणि आता आपण वरी हे काढून घेऊया. वरी आपण वाटीत काढून घेतले. आता ह्यामध्ये घालूया तेल. तेल घातले, तेल गरम होऊ दे. तेल गरम झाल्यानंतर आपण मिरची घालणार आहे यामध्ये. तेल गरम झाले, आता मिरची घालूया यामध्ये. बघा तुम्ही नुसतं मिरच्या घा मिरच्या घालून नुसता करू शकता. आमच्या तिखट खूप आवडतं, त्यामुळे मी मिरच्या आणि लाल तिखट घालणार आहे. आता घालूया आपण ह्यामध्ये लाल तिखटमध्ये भगवती, लाल तिखटमध्ये भगवती आहे ही. पाणी घालूया. शेंगदाण्याचं कूट घालूया, मीठ. हे पाणी उकळल्यानंतर आपण ही वरी घालणार आहे भाजलेली. ह्यामध्ये बटाटा सुद्धा घालू शकता तुम्ही, पण मी घातला नाही. पाणी उकळत आहे, आता ह्यामध्ये घालूया आपण वरी. आता ही वरी चांगली आपण शिजवून घेऊया. बघा नंतर घट्ट होतं हे. बघू शकताय भात वरीचा. आता हे आपण ताटी ताटी ठेवूयावर झाकून ठेवूया, चांगला मुरतो मग व्यवस्थित. चला तर मग आता ताट उघडून बघूया. बघू शकताय भात शिजलाय व्यवस्थित आपला, वर पाणी हे राहतच. बघूया. बघा तर आपला भात वरीचा भात तयार झालाय, एकदम मस्तच वरीचा भात तयार झाला. गॅस बंद करते. असेच आपल्या साध्या सिंपल रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.